आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरातून परिसरातून महागड्या कार चोरून त्याची तामिळनाडू, कर्नाटकात विक्री करणाऱ्या संशयितास मुसक्या आवळण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. शहर गुन्हे शाखेचे दुचाकी शोध चोरी शोध पथकाने एकाला शिरूर, पुणे येथून अटक केली. चोरीच्या दोन कार त्याच्याकडून जप्त करण्यात आल्या. शेख नदीम शेख दाऊद, वय बत्तीस, राहणार धाड, जिल्हा बुलढाणा असे अटक केल्या संशयिताचे नाव असून किशोर पवार, विशाल जाधव, डेव्हिड याचा शोध पोलीस घेत आहे. शहर परिसरात दुचाकीसह महागड्या कार चोरीला जाण्याचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा समांतर तपास नाशिक शहर गुन्हे शाखेचे दुचाकी चोरी शोध पथक करत होते. या गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी पथकाचे उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, भगवान जाधव हे बुलढाण्यासह पर जिल्ह्यात संशयिताचा शोध घेण्यासाठी गेले होते. यातूनच संशयित नदीम हा कार चोरीचा आंतरराज्य टोळीचा मुख्य संशयित असल्याचे समोर आले. त्याचा शोध घेताना पुणे ग्रामीण पोलिसांच्या मदतीने नदीमला शिरूर येथून अटक करण्यात आली. त्याने संशयित पवार व जाधव यांच्या मदतीने नाशिकसह पर जिल्ह्यातील कार चोरी करून त्या तामिळनाडू, कर्नाटकात विक्री केल्याची कबुली दिली. नाशिकमध्ये कार त्याने तामिळनाडूकडून संशयित डेव्हिड यास विक्री केल्याचे असून या तिन्ही संशयितांना पोलीस शोध घेत आहे. संशयित नदीमकडून मुंबई नाका व उपनगर हद्दीतील चोरलेल्या कारची गुन्ह्याची कबुली दिली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.